नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत आहे 265 व्हरायटी कशी आहे. याला बघा 6 महिने झाले कंप्लीट. बघू शकता तुम्ही कशी आहे उंची, 5.5 फूट सरी आहे. ऊसाची पेरा पेरा बघा बघू शकता तुम्ही. आणि हाईट बी हवा भरपूर आहे. कसं वाटतंय प्लॉट? आहे का प्लॉटवर बघू शकता तुम्ही. बेसळ डोस 2 झालेलं आहे, ते स्टॉनिक झालेलं आहे हे बघू शकता. बघा तुम्ही आत प्लॉटमध्ये कसं आहे. खताचे फक्त बेसळ 2 डोसे झालेले आहेत.